तेलंगणा सरकारने IT park बांधण्यासाठी कांचा गच्चीबावली वनक्षेत्रात भीषण जंगलतोड उपक्रम राबवला होता, परंतु विद्यार्थ्यांची मोठी निदर्शने झाली आणि सर्वोच्च न्यायालयाने ही जंगलतोड थांबवायचे सांगले. भारतात जंगलतोड ही एक वाढती समस्या होत चालली आहे आणि त्याचे परिणाम म्हणजे उपजीविका आणि पर्यावरण हे नष्ट होत आहे, तसेच मातीचा देखील नाश होत चालला आहे. तर चला या व्हिडिओमधून पाहूया या पर्यावरणाच्या संकटेमुळे भारतावर कशा पद्धतीने परिणाम होईल. भारतातील जमिनी या अनेक कारणामुळे कापल्या जात आहे, जसे की शेती, खाण प्रकल्प आणि लाकडासाठी अवैध कत्तल करणे ही प्रमुख कारणे आहेत. याशिवाय जलविद्युत प्रकल्प आणि रस्त्यासाठी जमिनी साफ करणे हे जंगलतोडीचे प्रमुख कारण आहेत. तसेच वाढत्या लोकसंख्येमुळे घर आणि शेतीसाठी जमिनी साफ केल्या जात आहेत. भारतातील जंगलतोडीमुळे पर्यावरण, सामाजिक आणि हवामान बदलांचे प्रमाण वाढले आहे. तसेच सूक्ष्म हवामान बदल, कार्बन डायऑक्साईडची पातळी वाढणे, वाढणारे वायू प्रदूषण हे मानवजातीचा घात करत आहेत. या समस्या सोडवण्यास मदत करू शकणाऱ्या काही धोरणात्मक कल्पना म्हणजे समुदाय आधारित संरक्षण कार्यक्रमांना निधी देणे, शाश्वत जमिनीच्या वापराला प्रोत्साहन देणे आणि अधिक अंमलबजावणी.